आषाढी एकादशी म्हटलं की घरोघरी उपवासाचे वेगवेगळे पदार्थ होतात, पण जास्तीत जास्त घरात होणारा पदार्थ तो म्हणजे साबुदाण्याची खिचडी आणि वरईचा भात किंवा भगरीचा भात. ते सोपं असतं आणि हाताखालचं असल्यासारखं वाटतं, पटकन होतं, त्यासाठी तेच पदार्थ जास्तीत जास्त घरात केले जातात. आज आपण असंच वरईचा भात मस्त मोकळा सुटसुटीत करणार आहोत, नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीचा. 2 वाटी इथे मी वरई किंवा भगर घेतलेला आहे, तर कप न मोजल्यास साधारण 1.5 कप इतकं, आणि त्याचबरोबर मुठभर इतके शेंगदाणे टाकून घेतलेलं आहे, साधारण पाव कप इतकं समजा. आता एवढं मी घेतलेलं जे प्रमाण आहे ते साधारण तिघांना छान असं पोट भरेल इतपत हे प्रमाण तयार होतो. त्यानंतर आता हे वरई किंवा भगर छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. शेंगदाणे भगर 2 ते 3 पाण्याने धुवून आपल्याला साधारण एक 3 ते 4 तासासाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हे भगर छान फुलल्या जातो, छान मोकळा सुटसुटीत होतो. तुम्ही नेहमीच चिकट भगर किंवा पातळ भगर खाल्ली असाल, पण या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. आता ते भिजेपर्यंत आपण कोशिंबीर तयार करून घेऊया. तर इथे मी साधारण वाटीभर इतकं दही घेतलेलं आहे. आंबट दही नसलेलं घ्यायचं, म्हणजे कोशिंबीरीला चव छान येते. 3 मध्यम आकाराचे काकडी साल काढून त्याच्या छोट्या फोडी चिरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर यामध्ये साधारण अर्धा चमचा साखर आणि त्याचबरोबर सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि यामध्ये टाकत आहे बारीक शेंगदाण्याचा कूट साधारण 2 चमचे इतकं. तर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, चव छान येते. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेला आहे किंवा हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं मिक्स करायचं. इथे आपला मस्त कोशिंबीर तयार झालेली आहे. उपवासासाठी एकदा जर या पद्धतीने कोशिंबीर करताल तर तुमचं नक्कीच पोट भरेल. आता भगर सोबत किंवा वरईच्या भातासोबत खाण्यासाठी आमटी तयार करून घेऊया. आमटी तयार करण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट साधारण एक अर्धा कप इतकं टाकून घेतलेलं आहे आणि एक वाटीभर पाणी टाकून त्याला मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे बारीक असं. आता कढईमध्ये इथे मी साधारण एक 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचे इतकं इथे मी कैरीचा किस टाकून घेतलेला आहे. सध्या बाजारात अजून कैरी आहे म्हणून कैरी वापरलेली आहे, नसेल तर या ठिकाणी तुम्ही लिंबाचा रस सुद्धा टाकू शकता, पण आमटी उकळल्यानंतर टाकायचं. तर इथे मी साधारण एक 2.5 वाटी इतकं आणखीन पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे साधारण 3 ते 4 व्यक्तींना पुरेल इतकं आमटी तयार करून घेत आहे. सोबतच इथे मी सैंधव मीठ आणि चमचाभर साखर टाकून घेतलेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या आमटीला एक साधारण एखाद मिनिटं उकळून घ्यायचं. तर इथे बघू शकता छान दाटसरपणा आलेला आहे, म्हणजे इथे आपली आमटी तयार झालेली आहे. तर 3 तासानंतर इथे आपली वरई किंवा भगर छान असं भिजल्या गेलेले आहे, शेंगदाणे सुद्धा छान भिजल्या गेले आहे. यामधलं पाणी बाजूला काढून ठेवूया. आता वरईचा भात किंवा भगरीचा भात तयार करून घेऊया. कढईमध्ये इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे साधारण एक 5 चमचे इतकं आणि मध्यम आकाराचे 2 बटाटे साल काढून त्याच्या बारीक फोडी चिरून घेतलेल्या आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून ते सुद्धा चिरून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता बटाटे किंवा आलू थोडंसं परतून घ्यायचं, हलकंसं नरम होईपर्यंत, जास्तीचं गाळ करायचं नाही. नरम झालं की यामध्ये भगर किंवा वरई टाकून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या फोडणीमध्ये एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं. तर आता अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतलं की यामध्ये असलेलं पूर्ण पाणी नाहीसं होतं. त्यावेळेस आपल्याला वरतून बाजूला काढून ठेवलेलं जे पाणी होतं साधारण एक वाटीभर इतकं टाकून घ्यायचं, जास्तीचं टाकायचं नाही. आपण इथे भगर जी आहे थोडीशी मोकळी सुटसुटीत करणार आहोत, पण चवीला मस्त आपल्या रव्याच्या उपम्यासारखा लागतो. तर या ठिकाणी आता चवीपुरतं सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे भगर आहे अगदी कमी गॅसवर आपल्याला वाफून घ्यायचं आहे, छान असं नरम होईपर्यंत. आधीच आपण भिजवलेली आहे त्यामुळे फारसं वेळ लागत नाही, फक्त भिजायलाच याला वेळ लागतो. तर या ठिकाणी साधारण एक 3 ते 4 मिनिटानंतर इथे भगर छान असं वाफल्या गेलेली आहे, तुम्ही बघू शकता दुप्पटीने हे फुलल्या गेलेली आहे. तर या ठिकाणी आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लागेल तर आणखीन अर्धी वाटी पाणी टाकू शकता, जास्तीचं पाण्याचा वापर करायचा नाही, कारण इथे आपण मोकळी सुटसुटीत भगर करत आहोत. तर या ठिकाणी इथे छान असं हे भगर शिजल्या गेलेली आहे, वाफल्या गेलेली आहे. थोडंसं हे भगरीचं जे दाणे आहेत हातावर थोडंसं मॅश करून पाहायचं, नरम वाटू लागलं की गॅस बंद करायचं. तर आता इथे हे गॅस बंद मी केलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे साधारण एक 3 ते 4 चमचे इतकं लिंबाचा रस. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आणि सोबतच एक अर्धा कप इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि 1.5 चमचा इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. तर लिंबाचा रस जे आंबटपणा आहे बॅलन्स करण्यासाठी इथे मी साखर वापरलेला आहे. नाही आवडत तर नाही टाकलं तरीही चालतो. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि एक अर्ध्या मिनिटासाठी फक्त आपल्याला वाफून घ्यायचं, टाकलेले जिन्नस छान व्यवस्थित मिक्स होण्यासाठी. अर्ध्या मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता आपलं जे भगरीचा भात किंवा वरईचा भात आहे मस्त छान असं अगदी मोकळा सुटसुटीत असा तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने करून पहा, मस्त पोट भरेल. तर या ठिकाणी आता थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता छान मोकळा सुटसुटीत बनतो. आणखीन हे पूर्णपणे थंड झालेलं नाही, तर जसजसं थंड होईल तसतसं छान मोकळा सुटसुटीत होतो. पण नेहमीच्या वरईच्या भातापेक्षा अगदी दुपटीच्या चवीने हे चव लागते. तर इथे आपण ताट वाढून घेऊया. तर तयार करून घेतलेली कोशिंबीर आणि त्याचबरोबर तयार करून घेतलेली आमटी आणि मस्त मोकळा सुटसुटीत भगर. तर माझ्याकडं रस केलेला होता त्यामुळे मी रससुद्धा घेतलेला आहे. सध्याला आंबे अजून बाजारात आहेत, त्यासाठी रस तर झालाच पाहिजे गोड म्हणून. आणि त्याचबरोबर एखादा पापड जर असेल तर आणखीन काय पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला.